पप्पा, पप्पा, चला की गार्डनला.
गार्डनला जायचंय? जाऊ बाळा, नंतर जाऊ गार्डनला. हम्म?
अहो पप्पा, 2 दिवस झालं सासरवाडीला आलाय, तरी मला गार्डनला नेलं.
अगं परी, जाऊ आपण नंतर. लय वैताग येतोय बघ परत, तिथं लय गर्दी असते.
अहो पप्पा, नुसतं नादी लावतात काय? नेत तर नाहीत, कस खोटं बोलतात, नेतो नेतो म्हणतो.
अगं परी, आज नाही उद्या नक्की जाऊ. हा, उद्या गेलं की मग तुला कशात कशात बसायचंय तुझं तू ठरव. लय मोठे पैसे आहेत आपल्याकडं. हा.
अहो पप्पा, उद्या तर आपण टिंबुर्णीला चाललोय ना, उद्या कवा जायचं गार्डनला?
अगं परे, आपल्याला परवा दिवशी जायचंय. आपण उद्या जाऊ तुला गार्डनला. गार्डनला झाल्याशिवाय जायचं नाही आपल्याला गावाकडं. काय हा, तू नको टेन्शन घेऊ, तुला नेतो मी गार्डनला. हा.
सारखं नादीच लावताव.
तुला इकडे घे, आपण इकडं उभं राहू. पिल्या, जाऊ आपण गार्डनला. हो वर, तू नको टेन्शन घेऊ, तुला नेतो मी गार्डनला.
होय हो?
काय गं?
हवा छान सुटली आहे का नाही?
हा, मस्त हवा आहे अगं.
अहो, खाली तर लय गरम व्हायला लागले, नुसतं जीव लाई लाई व्हायला लागलाय बा.
अगं म्हणून तर मी कधी खाली थांबत नाही. खाली किती उकडतंय ग.
लय उकडतंय.
वरी वरी कसली मस्त हवा, फ्रेश हवा असते.
हा, ते रूम बी आतमध्ये पण लय गरम होतंय बा.
हा ना, लय उकाडतंय खाली. वरी किती बघ बरं, फ्रेश दिसतं, सुटसुटीत.
हा.
कसली असली खाली वरी नंबर घ्यायची का रूम? इथं 2 नंबरला घेतली असती तर वरच्या वरी लगेच वर येता येते का टेरेसला.
बघू आता पुन्हा घ्यायला लावू.
काय पप्पाने?
बरं ऐका की.
काय?
पप्पा गेल्यात मटण आणायला.
हा.
मग मी बी खाली जाते आणि तुम्ही बी खाली लवकर या. काय बघते हो तिकडे? मग धरणं बघते मी तुमच्याकडे.
अगं आपण ह्याच्या आधी आलो तो एवढ्या बिल्डिंग नव्हत्या झाल्या. लयच मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभं राहिल्यात ग इथं, म्हणून ते बघतोय गो. कसले मोठे मोठे एवढे 40-40 मजली झाले त्या.
हा मग.
हा, आणि कलर तर लयच मस्त आहे खिडक्यांचा.
हा. छान आहे हा.
आहे का नाही? तीच बघतोय ग, गेल्या वेळेस एवढं नव्हती सुधारणा, पण ह्यावेळेस लयच बिल्डिंग झाल्या त्या.
अव, इकडल्या साईडनं तर लय दिसते त्या.
तिकडे काय काय जाऊ द्या, आज आजच्या दिवस शिकल्यास बघतो, नंतर बघू तिकडं पुढल्या वेळेस आल्यावर. ते खिडक्यांच्या काचा पण लय चकाचक दिसते त्या.
मग.
पोचते ते चांगल्या स्पष्ट दिसते तिथनं.
मग.
बरं, करा मग मटण लवकर, मी आलोच.
लवकर ये.
मटण जरा तुकडं करायला वर का त्यांचं बारीक काय आणायला लागलं ना?
हो, बारीक आणायला लावलंय, हाडकाच आणायला लावलंय.
होय.
हा हा, मग मी स्वयंपाक करू लागते, आपण जेवण करून पुन्हा टेरेसला हवेला येऊ.
पप्पा.
हा.
मी बी मम्मीला मदत करू लागते.
मम्मीला मग तू खाली जाते काय? हा, चालतं चालतं, तू बी जा मम्मी बरोबर.
हा.
हा.
या बरं का लवकर खाली.
मटण करायला लागली काय?
हा.
हा, मी काय म्हणतो, जरा तिखट कमी टाक बरं का, उन्हाळा आहे ग, परत लय बेजारी होती.
बरं, मी करते की भाजी, का मम्मीला करायला?
नको नको, मम्मीच लय तिखट टाकते, तू कर भाजी तुला ती तिखट जरा कमी कर, लय वैताग येते परत.
बरं. तिखट कमी करते.
जुलाबच लागतं का?
मग काय करते, मी खाली जाऊन करते भाजी.
हा.
पप्पा आलीच असते ना आता, नाहीतर पुन्हा तिखट मग भाजी कर.
हा, चालतंय, जा जा.
आणि लवकर या बरं का तुम्ही खाली.
हा हा हा.
जेवायला पुन्हा वाट बघतात सगळी.
येतो येतो.
लवकर या.
हा, जा.
पप्पा.
होय होय, घाबरलो की मी.
आओ पप्पा, मटण शिजूस तर जाऊ की गार्डनला, इथं जवळ आहे की. ओ नो.
अगं परी, आता मटण लगेच शिजतंय, शिट्या बिट्या झाल्या की पटकन शिजतं. कुठं जाते जाणे येण्यातच परत लय उशीर होईन आपल्याला जेवायला. तू उगाच शांत बस बरं. एक तर गेलती मम्मी संग खाली आणि कशाला आली काय माहिती.
अहो पप्पा, मी बोलते तिकडे तिकडे बघून काय हसताय व?
अगं कुठं हसतोय ग? काय बी कशी म्हणते, मी नुसतं बघतोय तिकडं, मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभा आहेत ग, काय नाही तिकडं हसायला, काय आहे तिकडं?
मला दिसत नाही, नाहीतर सांगत असत तुम्हाला कोणाकडे बघून हसताव.
अगं कुणाकडे नाही बघून हसत आहे, अगं बिल्डिंग किती भारी भारी येते, तिकडे बघून हसतोय ग. तू जा बरं खाली, डोकं नको खाऊ. मटण शिजलं की मला बोलू. आणि गार्डन बिर्डन काय सारखं सारखं कालो नको, आज जाता येत नसते गार्डनला. आता अंधार बी व्हायला लागलाय, आता मटण शिजलं की खायचं. नाराज नको बाबा, जा, उद्या आपण नक्की गार्डनला जाऊ. हा? हं? नाही नाराज, जा. आईला परी गेली, नाराज झाली गार्डनला नाही नेल्यामुळं. आईला काय कुठं ना आगाव करून येते ना, बघून हसत होतो मी तिकडं, तिनं जर जाऊन सांगितलं मम्मीला तर लय मॅटर वाढेल. नाही, कशाला सांगते, तिला नेणार गार्डनला उद्या. नाराज म्हणजे काय लीक होती कुठे, एवढं काय सांगणार आहे आईला. जाऊ द्या, आपण तर बघूया इकडं अजून काय काय नवीन बघायला भेटतंय का.
मम्मी, मम्मी, काय करते काय?
काय नाही बाई, आता स्वयंपाक झालाय, गॅस पुसून घेत होते. का ग?
अगे मम्मी, किती पप्पा खुनसाड आहेत, मला गार्डनला नाही नाही.
अरे बाळा, आता मटण शिजलंय, आता मस्तपैकी जेवण करायचं, कशाला जायचंय गार्डनला का?
अगे मम्मी, मला गार्डनला जाऊ वाटत होत ग.
बर बर बाळा, जाऊ परत.
अगं मम्मी, मी काय बोलते ते बाबा ऐकतच नव्हतं. तिकडल्या बिल्डिंग कर बघून हसत होत आणि मी विचारलं तर मी कुठं हसतोय म्हणतात पप्पा.
बिल्डिंग कडे बघून हसत होतो? खरंच हसत होतं काय?
अगं मम्मी, पप्पा हसायचं आणि केसावर हात फिरवायचं. पप्पा हसायचं आणि केसावर हात फिरवायचं.
बघायचं, केसावर हात फिरवायचं. चल बरं, मला जाऊ बघते त्यांच्याकडे कसं असते. चल बरं जाऊ.
अगं मम्मी, तुला पप्पाचा एवढा का राग आलाय ग?
अगं परी, तू लहान आहे अजून, तुला नाही समजायचं. तू चल पटकन गप. बिल्डिंग मस्त आहेत ना?
होय अगं, मस्त आहे बिल्डिंग.
बिल्डिंगचा कलर बी छान आहे ना?
हा.
काचा बी खूप छान आहेत वाटतं.
लय चकाचक सगळंच दिसतंय पलीकडलं.
का नाही?
हा.
आणि त्यातली बाई तर लईच मस्त आहे. तुमचा मुडदा बसवला तुमचा. बाई चांगली का तुमचा? वर या टेरेसला मग सांग.
अगं मम्मी, मावशी तर लय दात काढत तुझं.
सासरवडला आल्यावर टेरेसला तरी यावं. तुम्हाला सांगते कसं असतंय ते. टेरेसला येऊ वाटत तरी म्हणते, टेरेसला काय येऊन बसते तर, टेरेसला काय येऊन बसते तर. दातात काढायला मिळत नाही. चला खरे तुम्ही.